डोळ्यासमोर एक चित्र आलं की वक्तृत्व कलेमधल्या लोकप्रतिनिधी म्हणून ज्यांना परिचित आहेत, जो संबंध महाराष्ट्र ज्यांना परिचित होता आणि महाराष्ट्रामधल्या 5 वक्त्यापैकी एक वक्ता आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे आणि तो व्यक्ती आमचा आहे, सन्माननीय सुजित सिंहजी ठाकूर साहेब यांच्याकडे आम्ही मागणी मागण्यासाठी गेलो आणि बघता बघता 15 वर्ष झालं. साहेबांनी सांगितलं की ही स्पर्धा कधीच बंद करायची नाही. त्याचबरोबर अनेक आम्हाला दाते मिळत गेले, अनेक जणांनी आम्हाला हात दिला आणि ही स्पर्धा अखंडितपणे चालली. या स्पर्धेचं वैशिष्ट्य काय, तर या स्पर्धेचं वैशिष्ट्य एवढंच आहे की महाराष्ट्रातला वक्ता याच स्पर्धेतून घडलेला आहे, या स्पर्धेच्या बाहेरचा वक्ता महाराष्ट्रातून घडलेला नाही. आणि याच स्पर्धेला आलेला प्रमुख पाहुणा सुद्धा महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करत आहे. ही बाब सोपी नाही, कारण आशीर्वाद तिचा आहे, आई तुळजाभवानीचा आशीर्वाद मिळालेला आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून एक गोष्ट सांगू इच्छितो, या स्पर्धेला राज्यपाल असतील, सन्माननीय मुख्यमंत्री असतील, सन्माननीय उपमुख्यमंत्री असतील, शिक्षण मंत्री असतील, सचिव असतील, यांनी शुभेच्छा दिल्या. केवळ शुभेच्छा नाही दिल्या तर या स्पर्धेची दखल घेतली. साहेब, तुम्हाला सांगू इच्छितो की शासन आमच्या या आपल्या स्पर्धेची दखल घेत असताना श्री तुळजाभवानी मंदिर संस्थाननं मात्र अद्याप दखल घेतलेली नाही. तुळजाभवानी संस्थांनी दखल घ्यावी. या स्पर्धेचं बजेट फार मोठं आहे साहेब, आम्ही तुम्हाला काही मागणार नाही, फक्त एकच तुम्हाला मागणार आहे, आम्हाला काही कमी पडणार नाही असा आशीर्वाद तुम्ही आम्हाला द्या. जिथं कमी तिथं तुम्ही आहात याची आम्हाला जाणीव आहे. कारण इथे यायचं आणि काहीतरी द्यायचं असं कुठलीही मनात भावना नाही. साहेब येणं, एक गोष्ट सांगू इच्छितो, साहेब गेली 3 वर्ष या स्पर्धेला उपस्थित राहू शकले नाहीत त्यांच्या काही अडचणीमुळे, आजारपणामुळे. 3 वर्ष साहेब आम्ही कधीही सभागृह सोडून कार्यक्रम केला नाही. 3 वर्षानंतर तुम्ही येणार आहात म्हणून आज पहिल्यांदा या मोठ्या सभागृहावर कार्यक्रम होत आहे. तसंच आमचे सर्व सन्माननीय प्रमुख अतिथी या मंचकावर बसलेले यांनी आम्हाला मदतीचा हात दिला आणि तो मदतीचा हात आज जर आपण हे प्रमुख अतिथी बघत असाल, उद्घाटनाचे प्रमुख अतिथी बघत असाल तर यांनी हा मदतीचा हात दिलाय. साहेब, तुम्हाला सांगू इच्छितो, आज दिवसभरामध्ये 277 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. 3 गटामध्ये 250 सहभागी सर्टिफिकेट आणले होते. सहभागी सर्टिफिकेट प्रमाणपत्र सुद्धा कमी पडले. एवढा प्रतिसाद महाराष्ट्रातील मुंबई असेल, पुणे असेल, सातारा, कोल्हापूर, नांदेड, रत्नागिरी, त्याचबरोबर संपूर्ण मराठवाडा यातून प्रतिसाद मिळाला. हा प्रतिसाद या स्पर्धेतील पारदर्शकता सिद्ध करते, या स्पर्धेच्या नियोजन सिद्ध करते. आणि या स्पर्धेचं एक वैशिष्ट्य आहे साहेब, की या स्पर्धेचा जो संयोजक आहे त्याचा पाल्य कधीही या स्पर्धेमध्ये बोलत नाही आणि बोलला तरी त्याला बक्षीस दिलं जात नाही. कारण महाराष्ट्रातल्या इतर स्पर्धकावर अन्याय होणार नाही याची दक्षता आम्ही घेतलेली आहे. आमच्या या टीम मधनं चांगले चांगले वक्ते दिलेले आहेत. खऱ्या अर्थानं तुम्हाला एक जाता जाता शुभेच्छा देतो. मी प्रास्ताविक लांबवणार नाही. शुभेच्छा असेल की कुठलाही खेळ असेल, कुठलीही निवडणूक असेल, कुठलीही स्पर्धा असेल, दोन गोष्टी निश्चित आहेत. कुठल्या कुठल्या? जीत आणि हार. ज्या दिवशी अटल बिहारी वाजपेयी यांचं, सन्माननीय अटल बिहारी वाजपेयी यांचं 13 दिवसाचं सरकार बहुमतात येऊ शकलं नाही, त्यावेळी अटल बिहारी संसदमध्ये उभा टाकून म्हणाले, क्या हार में और क्या जीत में, क्या हार में और क्या जीत में, किंचित भयभीत नहीं मैं, कर्तव्य पथ पर जो मिला ये भी सही वो भी सही, कर्तव्य पथ पर जो मिला ये भी सही वो भी सही, हार भी और जीत भी मिलेंगी, वरदान नहीं मांगूंगा, हो कुछ भी लेकिन हार नहीं मानूंगा. हे अटल बिहारी वाजपेयीनं तिथं त्या 13 दिवसाच्या सरकारामध्ये सांगितलं. आणि बघता बघता या देशामध्ये एक चांगलं सरकार, जीत हार येत राहील त्याची पर्वा न करता आपण निश्चितपणानं उद्याचा दिवस आपल्यासाठी, या भारत देशासाठी प्रतीक्षेचा दिवस होता. गेली 500 वर्षापासून ज्याची प्रतीक्षा आपण श्रीराम मंदिराची करत होतो. साहेब, तुम्हाला सांगायला आनंद होईल, आज सकाळपासून NCCचे तुळजाभवानी कलावाणीचे महाविद्यालयाचे विद्यार्थी, नगर परिषदेचे विद्यार्थी, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे प्रशालेचे विद्यार्थी सकाळी देताना कुणालाही नमस्कार म्हणत नव्हते, कुणालाही गुड मॉर्निंग म्हणत नव्हते, कुणालाही welcome म्हणत नव्हते, एकच म्हणत होते, जय श्रीराम. हा मंत्र या स्पर्धेतून आम्ही आज दिलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं साहेब, आपल्याला दीर्घ आयुष्य लाभो, आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो. मला माहित नाही माझं आयुष्य किती आहे, आम्हाला माहित नाही आमचं आयुष्य किती आहे, परंतु या स्पर्धेचं भविष्य मात्र निश्चित आहे साहेब. या स्पर्धेचं भविष्य एक आहे. आम्ही येणाऱ्या पिढीला सांगितलंय, आमच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करू नका, पण आई तुळजाभवानीच्या नावानं सुरू झालेल्या ह्या स्पर्धा अखंडित सुरू ठेवा. हाच मूलमंत्र घेऊन पुढील वर्षाचं निमंत्रण तुम्हाला देतो. पुढील वर्षी सुद्धा आपण मोठ्या स्वरूपात आणि थोडंसं आणखी नियोजन, आज थोडा नियोजनामध्ये साहेब एका गटामध्ये जवळजवळ 96 स्पर्धक होते आणि मिनिटं 8 एकाला, त्याच्यामुळे उपगट करावा लागला. आणि हे सगळं काम आमच्या परीक्षण मंडळाने केलेलं आहे. याच्यामध्ये कुणी महेंद्र कावरे हा कुणीही नाही, हा एक सामान्य कार्यकर्ता आहे. या स्पर्धेचे संपूर्ण संयोजन, ही संपूर्ण टीम सन्माननीय अमरदाजी हंगरगेकर स्वागत अध्यक्ष यांच्या नियोजनाखाली आम्ही सर्वजण हे काम करत आहोत. आम्हाला निश्चितपणानं बळ देव. आमच्या टीममध्ये महिला भगिनी सुद्धा आहेत आणि निश्चित भविष्यामध्ये आज इथं उपस्थित असणाऱ्या आमच्या अपर्णाताई असतील, पल्लवीताई असतील, प्रवीण असेल, त्याच्यानंतर पाटील साहेब असतील, त्याच्यानंतर अनिल काळे साहेब असतील, गुलचंदजी असतील, अध्यक्ष असतील, जगदीशजी असतील, आपल्या सर्वांना राजकीय कारकिर्दीच्या शुभेच्छा देतो आणि पुढील काळामध्ये आपलं यश भरभराटी येऊ अशी इच्छा व्यक्त करतो. आणि सर्व स्पर्धकांना एक सांगतो, या स्पर्धेचा निकाल मलाही माहीत नाही, मलाही सांगितला जात नाही, जर कुठला निकाल असेल तो आपण आनंदाने स्वीकारावा आणि आपल्यात काय कमतरता राहिली असेल तर ती पुढील वर्षी पूर्ण करावी अशी अपेक्षा या ठिकाणी घेऊन आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आज खऱ्या अर्थानं साहेब येणं हे या स्पर्धेचं भाग्य, आमचं सर्वांचं भाग्य आहे. साहेब सार्वजनिक कार्यक्रमाला येऊ शकत नाहीत वैद्यकीय सल्ल्यानुसार, परंतु साहेबांनी एवढा मोठा प्रवास करून आज तुमच्यासाठी, तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल साहेबांचं व्यक्तिशः आभार मानतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.